नमस्कार मंडळी, मी छाया आपलं सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहू की आपल्या टेरेस किचन गार्डनसाठी आपण काय काय जुगाड केलंय आणि ते पण एकदम स्वस्तात मस्त. तर तुम्हाला मी का दाखवते हे सगळं, कारण तुम्हाला पण उपयोगी पडेल. तर तुम्ही बघू शकता हे जे निळे कुंड्या केल्यात ना आम्ही, तर हे आहेत जे बॉटल जार असतात ना मोठाले, तर ते जार येतं ते कापलेत फौजी साहेबांनी आणि त्याला मस्त असा कलर केलाय. मुलांनी टेरेसवरती नेले ते आता आणि त्याच्यामध्ये माती भरून आता मस्त आम्ही झाडं लावणार आहेत. आपल्याला टेरेस किचन गार्डनमध्ये आपल्याला जो भाजीपाला लावायचा आहे ना, तर तोच भाजीपाला या कुंड्यांच्यात लावणार आहे जारच्या आता. आणि फौजी साहेबांनी तुम्ही बघू शकता अजून एक जुगाड केलाय. कबाडखान्यामध्ये गेले होते ते, म्हणजे सगळं भंगार जिथं गोळा होतं ना, तर तिथं गेले होते. तर त्यांना हा टप पण दिसला, मोठा टप म्हणजे 500 लिटरची टाकी असते ना पाणी साठवायची, तर त्या टाकीचा अर्धा भाग होता तिथं असाच पडलेला. तर त्यांनी मग त्या भंगारवाल्याला 100 रुपये दिले आणि तो घेऊन आले घरी गाडीत टाकून. आणि त्यामध्ये आता मुलांना मोठा मुलगा आणि माझा भाऊ आहे त्यांना माती भरायला लावली आणि छोटा मुलगा अभ्यास करतोय. तर गावाकडे सगळ्या पेरण्या झालेल्या आहेत ना आता वावरांच्या, तर तिकून काय माती आणता आली नाही, आम्ही असं नर्सरीमधूनच माती आणलेली आहे. मग तिचं आता वरती टेरेस किचन गार्डनमध्ये आम्ही टाकतोय असं टपांच्यात आणि भाजीपाला लावतोय. तर तुम्ही बघू शकता टाकीचा अर्धा भाग आहे ना हा खूप मोठा आहे, खूप रुंद आहे आणि त्यामध्ये माती पण भरपूर मायली. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला मेथी कोथिंबीर टाकायला नेहमी असं लावायला बरं पडेल. तर नर्सरीमधली माती ना खूप छान आहे. आता त्यामध्ये आम्ही मध्ये मध्ये शेणखत मिक्स करत राहणार. भाचीची आणि माझ्या नंदेची तर जर्शी गाया वगैरे आहेत, तर त्यांची तर भरपूर शेणखत असतं, तर तिथून आणून मी आता मध्ये मध्ये टाकत राहीन त्याला. आता काही टाकत नाही कारण मातीमध्ये ऑलरेडी शेणखत मिक्स असते त्या नर्सरीच्या मातीमध्ये. तर माझ्या भावानी आणि मुलांनी झाडं जे खालचे वरती आणले होते टेरेसवरती ते मध्ये असे ठेवून दिले, कारण त्यांना माहिती आहे आम्ही जर इकडं तिकडं सेट करून ठेवले तर मम्मीला काय आवडणार नाही आणि मम्मी पुन्हा त्या झाडांच्या कुंड्या उचलत बसन. त्यामुळं त्यांनी असं मधी आणून ठेवले होते आणि नंतर म्हणले बाई तुला जशी लावायचे तशी तू लावत राहा. तर मग मी असं त्या कुंड्या आता सेट केलं व्यवस्थित, बारकाला एक साईडला ठेवल्या, मोठ्याला एक साईडला ठेवल्या. तर जेवढ्या खाली कुंड्या होत्या ना आपल्या झाडांच्या खालच्या गार्डनमध्ये तेवढ्याच वरती आणल्यात. पूर्ण म्हणजे टेरेसचा जो एक भाग आहे ना पोर्चच्या वरचा, तो सगळं पूर्ण भरून गेलाय. आणि ज्या ग्रो बॅग मागवले होते ना आपण, त्यामध्ये पण आपण मेथी, कोथिंबीर, टोमॅटो, वांगे वगैरे असं भरपूर लावलेलं आहे. तर ते बी पण उगले. आणि फौजी साहेबांनी आज काय केलंय, नर्सरीमध्ये गेले आणि ते रोपं पटपट मोठाले व्हायना, त्यामुळं दुसरे रोपं पण घेऊन आलेत. असे त्यांना दमच नाही, असं वाटतं त्यांना कधी माझं गार्डन एकदम भारी होईल. तर त्यांना असं झाडांची आवड आहे ना, फक्त बोलायचं उशीर आहे त्यांना, मला असं असं करायचं आहे झाडांचं, तर ते नाही म्हणणारच नाही असं आहे त्यांचं. तर ग्रो बॅग लावल्या होत्या ना मी अशा, तर आधी थोडेसेच होते ना 10, तर ते असे म्हणजे लांब लांब ठेवले होते भरपूर. मग ते आता आम्ही जरा क्लोज करून ठेवल्या, कारण ज्या आम्ही आता कुंड्या बनवल्यात ना, जे जार आहेत ना बॉटल जार, त्याच्या कुंड्या बनवल्यात 6 फौजी साहेबांनी. तर त्या तिथं ठेवायच्यात आता त्या स्टँडवरती. तर मग थोडंसं सरकून घेतलं त्या पहिल्या ग्रो बॅग आणि या कुंड्यांच्यात आता आम्ही माती भरून घेतोय. तर ते बॉटल जार असतात ना, तुम्ही बघू शकता इतके मोठाले आणि इतके मजबूत आहेत ना, तुम्ही नक्की ट्राय करा. म्हणजे कबाडखान्यामध्ये जे भंगार गोळा होतं ना, तिथं गेलं ना या जार आहेत ना 20-20 रुपयाला मिळतात फक्त. तर फौजी साहेबांनी हे 20-20 रुपयाला आणलेत आणि ते ना असं कापलंय आणि त्याला असं कलर देऊन मस्त कुंड्या केल्यात. तर खूप अशा खोल पण आहेत, मोठाल्या पण आहेत आणि मजबूत पण आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा. 20 रुपयामध्ये आपली कुंडी तयार झाली जाते. नर्सरीमध्ये घ्यायला गेलं ना तर 100 रुपयाला, 120 रुपयाला, 130 रुपयाला अशी कुंडी मिळते. तर त्यापेक्षा हे कितीतरी भारी आहे. तर ते जार आता आम्ही मातीने भरले आणि आता त्या स्टँडवर ठेवून घेतोय. आणि जे रोपं आणलेत फौजी साहेबांनी पालेभाज्या, सॉरी आपल्या फळभाज्यांचे, वांग्याचे, टोमॅटो आणि ढोबळी मिरची, साधी मिरची, तर ते रोपटे लावून देतो आता. आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ थोडासा ब्लर दिसेल, कारण माझा मोबाईल आहे ना मी व्हिडिओ अपलोडिंगला लावला होता आणि फौजी साहेबांचा मोबाईल घेतला होता मी शूट घेण्यासाठी. त्यांच्या मोबाईलच्या बॅक कॅमेऱ्याने अजिबात व्हिडिओ व्यवस्थित येत नाही, पण प्लीज आजच्या दिवस समजून घ्या मैत्रिणींनो. आणि वातावरण तर इतकं भारी झालेलं आहे ना, तुम्ही बघू शकता आभाळ आलेलं आहे आणि सगळीकडे हिरवं हिरवंगार मस्त दिसतंय, हवा हलकी सुटलेली आहे. तर पावसाळ्याचं वातावरण आहे ना मला खूप आवडतं. तर ताईंनो, कालच्या व्हिडिओला खूप छान सपोर्ट केला सगळ्यांनी, खूप भरभरून प्रेम दिलं, सगळ्यांची खूप खूप आभारी आहे मी. तर सगळ्यांकडून आशा करते की इथून पुढं पण असाच भरभरून प्रेम आणि सपोर्ट करत राहताल. तर इतक्यात आहे ना बरेचसे ताई आणि दादा आपल्याशी नवीन जोडले गेलेले आहेत, तर खूप भारी वाटतं. इतक्या छान छान कमेंट असतात ना सगळ्यांच्या, ताई दादा मावशींच्या खूप पॉझिटिव्ह कमेंट असतात आणि काही चुकलं तर समजून पण सांगतात आणि असं मोटिवेट करतात, खूप भारी वाटतं.
तर फौजी साहेबांनी हे बघा रोपं घेऊन आलेत आज. हे टोमॅटोचे रोपं, त्यानंतर साधी मिरची, ढोबळी मिरची, फ्लावर, कोबी आणि त्यानंतर वांग्याचे रोपं आणि झेंडूचे रोपं. तर हे बाकीचे सगळे रोपं 2-2 रुपयाला मिळालेत, फक्त जे झेंडूचे रोप आहे ना तेच 5 रुपयाला एक रोप मिळालंय. तर बी उगायला टाकलं होतं मी, पण फौजी साहेबांना काही दमच नाही, परत रोपं घेऊन आले. तर ते मी आता लावून देते याच्यामध्ये. तुटले राव.
कुठून देतो, कुठला देतो, नाजूक असतं.
ते पण लावा त्याच्यात धरा. हे तुटलंय पण येईन मला वाटतं.
आता फौजी साहेबांनी नर्सरीमधून रोपं घेतले आणि त्यानंतर टाकले बुलेटच्या डिक्कीमध्ये. आता कोबी आणि फ्लावरची रोपं आहेत ना खूप नाजूक असतात, ते येता येता थोडेसे तुटलेत. आता ते काय माहीत कसे येतात, लावून तर दिलेत, बघू आता कसे येतात.
याच्यामध्ये ना वांग्याच्या वांग्याच्या आहेत राव तिकडे, तिथं देव लावून दे त्याच्यात.
पुढं हे लाव इथं.
दुपारनंतर मोठा मुलगा पण घरी असतो आणि 3-4 वाजता माझा भाऊ पण कामावून येतो. मग आम्ही सगळेच वरती येतो आणि रोज थोडं थोडंसं असं गार्डनमध्ये काम करतो.
ना खूप त्याने कोथमीर लावलेली.
कोथमीर घ्या मग नको यात.
हा.
हे रोपच सगळे मग टाका बॅगमध्ये, खाली घेऊन चला. याला पाणी घालावं लागेल. राजू पाणी आण रे. खाली देऊन आले तर आले, नाही आले नाही.
आता दोन कुंड्या होत्या पण त्याच्यात काय लावलंय माहिती का? ते चिनी गुलाब नाही का उगाय टाकलेलं आहे, ते टाकलेलं आहे ना ते दोन कुंड्यांच्यात.
हा ते राहू दे.
आता पाण्याच्या टाकीचा जो अर्धा भाग आणलाय ना फौजी साहेबांनी मेथी आणि कोथमीर लावायसाठी, तर कोथमीर लावायसाठी मी धने थोडेसे रगडून घेतले. तर आपल्या किचन टेरेस गार्डनचं आहे ना हळूहळू थोडं थोडंसं काम चालू आहे रोज, कारण एकदम होत नाही. यांना पण ड्युटीवर जावं लागतं, मला पण घरातलं काम राहतं. मग ते सकाळी ड्युटीहून आले की माझं काम आवरल्यानंतर मग आम्ही वरती येतो. आता ज्या जारच्या कुंड्या बनवल्या होत्या ना त्यामध्ये तर रोपं लावून झाले तर, आणि त्यानंतर हे छोटे छोटे दुधाचे जे ट्रे आणलेत ना फौजी साहेबांनी भंगारातून, तर ते पण 20-20 रुपयालाच मिळालेले आहेत. तर त्यामध्ये पण आता रोपं बाकीचे उरलेले लावून देऊ म्हणलं, कारण भरपूर रोपं आहेत ना, तर याच्यामध्ये काय लावू आणि उरलेले खाली घेऊन जाऊ खालच्या गार्डनमध्ये लावण्यासाठी. पाठीमागं भरपूर जागा आहेत त्यामध्ये. तर खाली अशा 2-2 विटा ठेवल्यात, म्हणजे जे पाणी ड्रेन होतं ना तर ते पाणी ड्रेन होईल आणि खाली असं झाडता वगैरे येईल थोडासा कचरा वगैरे गेल्यावर. तर माझा भाऊ पण पहिलं गावाकडेच राहायचा ना, तर त्याला पण असं शेतीची खूप आवड आहे. तर तो पण असं फौजी साहेबांना भरपूर करू लागतो. सगळी माती त्यांनी माझ्या भावानी आणि मुलांनी वरती आणून दिली. तर माती टाकून घेतली अशी. माझा भाऊ गोण्यात भरतोय आणि वरती आणतोय, म्हणजे घरामध्ये सांडणार पण नाही, कारण जिन्यावरून आतमधून यावं लागतंय ना, तर सगळ्या घरामध्ये माती होईल, त्याच्यामुळे त्यांनी असं गोणीत भरली माती आणि वरती घेऊन येतोय.
ही ढोबळी मिरची मला वाटतं आहे ना,
अरे ढोबळी मिरची दे राव म्हणलं. ते होते वेगवेगळे, पण ते एकत्र झाले ना सगळे.
आहे का?
तर ज्या ग्रो बॅग मागवल्या होत्या ना आपण ऑनलाईन 12 बाय 12च्या, तर त्याच लेवलच्या आणि तेवढ्याच वाटतात. तुम्ही बघू शकता ज्या आपण जारच्या कुंड्या केल्यात ना त्या तर भरपूर मोठ्या आहेत.
अर्धा पाट माझा. मी कोथमीर टाकीते, तुम्ही मेथी टाका.
चालतं चालतं.
ठीक आहे. अशी टाकायची,
मग कशी
अशी टाकायची.
अशी कोथमीर पण दाट टाकायची.
ती बाउंड्री अशी सोडू ना मध्ये.
<laughs>
<laughs> बस कर अजून, बस अजून.
आता ही करायचं का माती टाकायची याच्यावर?
माती द्यायची.
कोपरा नाही राहिला पाहिजे ते.
हलवायचं बरोबर. थांब, बस कर अजून. अजून धने टाक ना अजून. ए बाई, धने टाक अजून.
ऍक्च्युली थोडी माती अशी बसवायची ना.
अरे काही गरज नाही, उद्या देऊ टाकून बस. अजून बस. उद्या माती आणायची आपल्याला अजून वर थोडीच आणायची होती, जास्त नाही. देऊ टाकून.
साईडने घाला, झारे आणायचा.
झारे आणू, सगळं होईल, सगळे गाणे होते.
तर मंडळी, आपण बाजारामधून किती पण भाज्या आणतो, पण आपल्या किचन गार्डनमध्ये थोडं जरी भाजीपाला निघाला ना, त्यामधला आनंद काही वेगळाच असतो. तर आपलं टेरेस किचन गार्डन किंवा गार्डनमध्ये स्वस्तात मस्त आपण भाजीपाला कसा करू शकतो किंवा गार्डन कसं तयार करू शकतो हे मी तुम्हाला सांगतच राहणार आहे पुढं. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते आता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.